एका जागेवरती उभं राहूनच जर पूर्ण बॉडीची चरबी, पूर्ण बॉडीचा फॅट आपला जर कमी झाला तर किती छान आहे. तर आज मी तुमच्यासाठी अजून छान अशा सोप्यात सोप्या एक्सरसाइज घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच वेगवेगळ्या पद्धतीचे डाएट प्लॅन, वर्कआउट, वेगवेगळ्या पद्धतीचे सोप्या सोपे जे पण तुम्हाला सोपं जाईल करायला आणि त्यांनी तुम्हाला छान रिझल्ट भेटेल, हे सगळं काही घेऊन येत असते. तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला चॅनलचा फायदा देखील होईल. आणि व्हिडिओ आवडल्याच्या नंतर एक लाईक करा, अगोदर नका करू, आवडल्यावरच करा. तर काय करायचं आहे, जर तुमच्या पूर्ण बॉडीचा फॅट जास्त आहे ना, पूर्ण बॉडी म्हणजे आता पूर्ण बॉडीमध्ये तुमचे पाय, मांड्या, तुमची कंबर, पोट, हात, ब्रेस्ट, सगळी बॉडी येणार तिथे. तर कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो, तर त्याच एक्सरसाइज आज मी तुम्हाला दाखवते. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम एक्सरसाइजला सुरुवात करायची. त्याच्या अगोदर इथे स्क्रीनवरती एक नंबर दिसतोय, तो नोट करून घ्या. जर तुम्हाला आवश्यकता आहे वजन कमी करण्याची आणि तुमच्याकडनं होत नाहीये तर तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास जॉईन करू शकता. एनी टाईम मला कॉल करू शकता. ऑनलाईन क्लासेसमध्ये तुम्हाला 1.5 तासामध्ये सगळ्या गोष्टी भेटणार आहेत आणि एका महिन्याचा डाएट प्लॅन पण देते. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम जस्ट या पोझिशनला आलेली आहे. आता कमरेवरती हात, पाय थोडेसे जवळ ठेवायचे. जस्ट या पोझिशनला कमरेवरती हात आहेत. 1, 2, तुम्ही इथे ही पोझिशन करू शकता. जस्ट क्रॉस हात पण आपला टच करू शकता क्रॉस पायाला, अशा पद्धतीने. 1, 2, फक्त इथे करायचं आपल्याला हे आहे की आपली कंबर, पाठ एकदम आपल्याला स्ट्रेटमध्ये ठेवायची, आपल्याला पूर्ण पुढे बघायचं. असं करायचं म्हणून असं ही पोझिशन चुकीची आहे, चुकीचं करायचं नाही. होईल तेवढं शक्य तर आपल्याला चांगली म्हणजेच जी पद्धत मी दाखवते ना त्याच पद्धतीने फॉलो करायचा, तेव्हाच आपल्याला चांगला रिझल्ट भेटतो. जस्ट कंटिन्यू करूया, 10 काउंट करून दाखवते. तुम्ही याची क्वांटिटी 20चे 2 राऊंड करू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. याची तुम्ही आता 20चे 2 राऊंड करायचे. नेक्स्ट एक्सरसाइज कोणती असेल, हात वरती गेलेत आपले या पोझिशनला एकदम स्ट्रेटमध्ये आणि हळूहळू आपल्याला ह्या पोझिशनला यायचे. आपले हिप्स आहेत ते पाठीमागे खेचायचे, अपर बॉडी आपल्याला समोर खेचायची. जस्ट या पोझिशनला दाखवते परत. 1 या पोझिशनला, आणि जेव्हा पाठीमागे जातोय आपण तेव्हा पूर्ण या पोझिशनला आपल्याला बँड व्हायचंय. आपल्या पोटावरती आपल्याला चांगल्यापैकी दाब आणायचा आहे. ओके, माझ्यासोबत आपण 10 काउंट करूया. नंतर तुम्ही याची क्वांटिटी पण 20चा एक राऊंड, 20चे 2 राऊंड करायचे. Just start.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. Just relax. 10 count दाखवलेलं आहे. खूप जास्त पोटावरती पण ताण येतो. आपल्या इथलं फॅट जर असेल ना आपल्या मांड्यावरती किंवा आपल्या हिप्सवरती, तो पण आपला कमी होण्यासाठी आपल्याला मदत भेटते. 20चा एक राऊंड आणि असे 2 राऊंड करायचे. तिसरी एक्सरसाइज कोणती करायची, तर तिसरी एक्सरसाइजसाठी आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण हातापासून ते पूर्ण आपल्याला मांड्यांपर्यंतचा पूर्ण फॅट कमी करण्यासाठी जस्ट पायामध्ये अंतर, हात ह्या पोझिशनला आपले असतील, हाताच्या मुठ्ठी बंद आहेत. जस्ट 1. आता इथे ज्या पोझिशनला मी केलंय ना, तर मुठ्ठी माझी वरती गेले, हा हात माझा इथेच आहे आणि तुम्ही बघू शकता मी खाली इथे पायाच्या पंजांवरती आले. ठीक आहे, या पोझिशनला आपल्याला पूर्ण हा पोझिशन आपल्याला पूर्ण ह्याच्यावरती स्ट्रेस आणायचा आहे. Just continue. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. मी 10 काउंट दाखवलेले तुम्हाला. याचाही राऊंड 30चा एक करायचा आणि 30चे 2 राऊंड करायचे. आरामामध्ये होणार आहे, काही असा प्रॉब्लेम होणार नाही. नेक्स्ट एक्सरसाइजसाठी आपल्याला या पोझिशनला हात, त्या पोझिशनला हात आणल्याच्या नंतर आपल्याला क्रॉस पाय करायचा आहे जस्ट ह्या पोझिशनला. ठीक आहे, हात असे असले की आपला जेव्हा क्रॉस पाय जाणार तेव्हा हात आपले पण असे क्रॉस जाणार या पोझिशनला. ठीक आहे, इथे पाय वाकवायचे नाही. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. मी 10 काउंट दाखवलेले तुम्हाला. याचा एक राऊंड 30चा आणि 30चे असे 2 राऊंड करायचे. आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी आपल्याला काय करायचं आहे, तर हे कानावरती हात आपले जस्ट फक्त आपण टच केलं, इथे आपल्याला मान प्रेस करायची नाही आहे, दाब आणायचा नाही आहे, हळूनी आपल्याला फक्त इथे आपल्या मानेवरती आपण जस्ट कानाच्या मागे हात या पोझिशनला ठेवलं. ओके, तर आता नेक्स्ट एक्सरसाइजसाठी या पोझिशनला आपण आलेलो आहे. करायचं काय, जस्ट 1, 2, 3, 4, 5 ही एक व्हेरिएशन आपण करू शकतो. याचं सेकंड व्हेरिएशन जस्ट या पोझिशनला आपल्याला करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Just relax. खूप जास्त मांड्यांवरती प्रेशर येतं. जेव्हा आपण या पोझिशनला हात नेतोय तेव्हा आपला पूर्ण हा पोर्शन आपला खेचला जातो आणि छान वेट कमी होण्यासाठी आपल्याला मदत होतेच. ज्या आपण एक्सरसाइज दाखवते पूर्ण फॅट कमी करण्यासाठी, इंच लॉस करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठीच फायदा करतात, म्हणून आपल्याला या करायच्या असतात. आणि आज ज्या दाखवते ते पूर्ण बॉडीसाठी आहे. नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी काय करायचं आहे, पूर्ण पोटावरती पण ताण येणार आहे, साईड फॅटला पण ताण आपलं खेचणार आहे साईडचा फॅट, आणि चांगला पोटावरती पण आणि हातावरती पण प्रेशर येणार आहे. जस्ट ह्या पोझिशनला इथे आपलं जे मधलं बोट असतं ते आपल्याला टच करायचं आहे. आपल्या ब्रेस्टच्या समोर आपल्याला हात ठेवायचे, पायामध्ये अंतर जस्ट 1 या पोझिशनला. इथे तुम्हाला मांड्यांवरती पण ताण येणार आहे, तुम्हाला पोटावरती पण येणार आहे, तुम्हाला साईड फॅटला पण. आणि हात ह्या पोझिशनला ठेवलं तर लटकलेले हात असतील ते पण कमी होण्यासाठी आपल्याला मदत भेटते. जस्ट 1 2. जेव्हा इकडे पाय नेलाय, हा पाय सरळ आहे, हा पायाच्या पंजांवरती मी आलेली आहे, तुम्ही खाली बघू शकता. 1 2 3 4 5 5 6 7 8 9 and 10. Relax. मी जर 10 काउंट दाखवलेले आहे तुम्हाला याचं राऊंड 30चा एक आणि 30चे 2 राऊंड करायचे आरामामध्ये. जस्ट आपल्याला या पोझिशनला आल्याच्या नंतर आता काय करायचंय, हात आपण असे घट्ट पकडायचे. जस्ट 1 2, तुम्ही हात येथे वरती पण ह्या पोझिशनला नेऊ शकता. छान प्रेस होते, आपल्या पोटावरती पण दाब येतो, साईडला पण, पूर्ण हातावरती पण. जस्ट या पोझिशनला पायामध्ये चांगलं अंतर ठेवायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता इथे हे करायचंय की अशी मुठ्ठी नाही करायची आपल्याला, आपले दोन्ही पण दंड आपल्या दोन्ही हाताने पकडूनच घट्ट ठेवायचे, तेव्हाच आपल्याला जास्त फायदा भेटणार आहे. आणि फायदा मांड्यांवरती भेटणार आहे जेव्हा आपण पायामध्ये चांगला गॅप ठेवलेला आहे. जस्ट या पोझिशनला आपण 10 काउंट करून झाल्याच्यानंतर रिलॅक्समध्ये यायचे. मी 10 काउंट केलं आहे, तुम्हाला 20-20चे 2 राऊंड करायचे. तर या एक्सरसाइज आपल्या पूर्ण बॉडीचा फॅट कमी करण्यासाठी आपल्याला नक्कीच फायदा करणार आहेत. जर खूप जास्त फॅट आहे बॉडीवरती, एक्सरसाइज करून पण फायदा होत नाही तुम्हाला, की चांगला रिझल्ट भेटत नाही, तुम्हाला थोडंफार खाण्यावरती कंट्रोल हे करावंच लागतं. एक्सरसाइज 50 आणि डाएट 50, 50-50 दोन्ही गोष्टी केल्या तर रिझल्ट हा 100% भेटतोच. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. पूर्ण शरीराचा फॅट कमी करायचा आहे, स्वस्त मस्त राहायचं आहे. भेटूया परत, तोपर्यंत बाय बाय.